माकडाच्या हातात मशाल अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला होता. याविषयी प्रश्न विचारला असता ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी श्रीकांत शिंदेंचा उल्लेख माकडाचा मुलगा असा केला. त्यांचे वडील माझ्या मुलाची डॉक्टरकी चालत नाही, त्याला खासदार करा असं सांगत नाक घासत आले होते. ज्या उद्धव ठाकरेंनी खासदार केलं त्यांच्यावर टीका करताना शरम वाटली पाहिजे अशा शब्दात शिंदे पिता पुत्रांना ठणकावलंय. दरम्यान महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याविषयी बोलला असता संजय राऊत म्हणाले, उद्धव ठाकरे बोलले म्हणजे बाद झालं. ते महाविकास आघाडीचे नेते आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांचा चेहरा लोकांना मान्य आहे. ते स्वतःविषयी नाही बोलले. त्यांनी सांगितलं की काँग्रेस राष्ट्रवादीने एक चेहरा जाहीर करावा, मी त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे. हे सांगायला मोठं मन लागतं, दिलदारपणा लागतो. कोणाला हिंमत असेल तर चेहरा द्यावा. उद्धव ठाकरेंनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. काँग्रेस राष्ट्रवादीकडे चेहरा असेल तर आम्हाला विचारण्याचीही गरज नाही. त्यांनी स्वतःचं जाहीर करावं, आम्ही थेट पाठिंबा देऊ असं उद्धव ठाकरे म्हणाल्याचं राऊत यांनी अधोरेखित केलं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.